मंडळी, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षण आंदोलनाचा राज्यात जबरदस्त प्रभाव दिसून आला होता. तसंच या आंदोलनामुळे राज्यातील सत्ताधारी असलेल्या महायुतीला मराठवाड्यात दारुण पराभवाचा देखील सामना करावा लागला होता. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत मराठा समाजातील मतदारांनी लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपा आणि महायुतीला जबर धक्का दिला. उल्लेखनीय बाब म्हणजे भाजपाला मराठवाड्यात एकही जागा जिंकता आली नव्हती. अगदी भाजपा हमखास विजय होईल असं वाटत असलेल्या मतदारसंघातही भाजपाचा पराभव झाला होता. त्यामध्ये बीड, जालना, नांदेड हे मतदारसंघ प्रमुख होते. दरम्यान आता विधानसभा निवडणुकीचं वारं वाहू लागल्यानंतरही मराठवाड्यातील वातावरण तसंच आहे. त्यामुळे विधानसभेला मराठवाड्यात काय होणार याबाबत सर्वांनाच उत्सुकता आहे. त्यातही ज्या जिल्ह्यांमध्ये भाजपाचे प्रभावी नेते नेतृत्व करतायत अशा ठिकाणी काय होणार याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. असाच एक जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड. नांदेडमध्ये काँग्रेसचे प्रभावी नेते असलेले अशोक चव्हाण हे लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपामध्ये गेल्यानं येथील समीकरणं बदलली होती. तरीही लोकसभा निवडणुकीत काँग्रेस नेते बाजी मारली होती. त्यामुळे विधानसभेची निवडणूक ही अशोक चव्हाण आणि भाजपासाठी प्रतिष्ठेची असेल. अशा परिस्थितीत नांदेड जिल्ह्यात सध्या कोणाचा वर्चस्व आहे, विधानसभा निवडणुकीत इथं कुणाचं पारडं जड राहू शकतं, कोणते नेते इथले संभाव्य आमदार असू शकतात याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, नांदेड जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांचा आढावा घ्यायचा झाल्यास नांदेड जिल्ह्यात विधानसभेचे एकूण 9 मतदारसंघ येतात. हे मतदारसंघ नांदेड, हिंगोली आणि लातूर या 3 लोकसभा मतदारसंघांमध्ये विभागलेले आहेत. त्यापैकी भोकर, नांदेड उत्तर, नांदेड दक्षिण, नायगाव, देगलूर आणि मुखेड हे 6 विधानसभा मतदारसंघ नांदेड लोकसभा मतदारसंघात येतात. तर किनवट आणि हदगाव या विधानसभा मतदारसंघांचा समावेश हिंगोली लोकसभा मतदारसंघात होतो. तर नांदेडमधील लोहा मतदारसंघाचा लातूर लोकसभा मतदारसंघात समावेश होतो. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेल्या नांदेडमध्ये मागच्या 10 वर्षात भाजपानं चांगला प्रभाव वाढवला होता. त्यात 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी अशोक चव्हाण यांना पराभवाचा धक्का दिला होता. मात्र त्यानंतर काही महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसनं बाजी पलटवली होती. 2019 साली नांदेड जिल्ह्यातील 9 मतदारसंघांपैकी भोकर, हदगाव, नांदेड दक्षिण आणि देगलूर या 4 मतदारसंघात काँग्रेसनं विजय मिळवला होता. तर किनवट, नायगाव आणि मुखेड या 3 विधानसभा मतदारसंघात भाजपाने बाजी मारली होती. नांदेड उत्तरची जागा शिवसेनेने जिंकली होती, तर लोहा मतदारसंघात शेकापचा उमेदवार विजयी झाला होता. पण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानं नांदेडमधली सगळी समीकरणं बदलून गेली. त्याचा आता विधानसभा निवडणुकीत कसा प्रभाव दिसू शकतो याचा आपण विधानसभा मतदारसंघ निहाय आढावा घेऊया. तर नांदेड जिल्ह्यातील पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे किनवट.
हिंगोली लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या किनवटमध्ये भाजपाचे भीमराव केराम हे विद्यमान आमदार आहेत. भीमराव केराम यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदीप जाधव यांचा 13,272 मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघावर मागच्या काही काळात भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस दोघांचंही आलटून पालटून वर्चस्व राहिलंय. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत किनवटमध्ये महाविकास आघाडीतील ठाकरे गटाचे उमेदवार नागेश आष्टीकर यांना जवळपास 14,000 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे सद्यस्थितीत तिथे महाविकास आघाडीसाठी अनुकूल वातावरण आहे. तसंच महाविकास आघाडीकडून हा मतदारसंघ शरद पवार गटाला सुटण्याची शक्यता आहे. तसंच जरांगे पाटील आणि त्यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाचाही या मतदारसंघात प्रभाव दिसण्याची शक्यता आहे. त्यात जरांगे पाटील यांनी आपला उमेदवार उतरवल्यास येथील लढत आणखी रंगतदार होण्याची शक्यता आहे. पुढे नांदेड जिल्ह्यातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे हदगाव. हिंगोली लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या हदगावमध्ये काँग्रेसचे माधवराव पाटील जळगावकर हे विद्यमान आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत हदगाव मतदारसंघातून माधवराव पाटील यांनी शिवसेनेच्या बाबूराव कदम कोहळीकर यांचा 13,363 मतांनी पराभव करून विजय मिळवला होता. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत हदगाव विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांना जेमतेम 1600 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे या मतदारसंघात यावेळी अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीकडून हदगावची जागा काँग्रेसला सुटण्याची शक्यता आहे, तर महायुतीमध्ये येथून शिंदे गटाला संधी मिळू शकते. मात्र येथील उमेदवारांबाबत अद्याप स्पष्टता झालेली नाही. त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे भोकर. नांदेड लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या भोकरमध्ये अशोक चव्हाण यांचं चांगलं वर्चस्व आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत अशोक चव्हाण यांनी या मतदारसंघामधून भाजपाच्या बापूसाहेब देशमुख यांचा 97,445 मतांनी पराभव केला होता. दरम्यान लोकसभा निवडणुकीपूर्वी अशोक चव्हाण यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. मात्र लोकसभा निवडणुकीवेळी अशोक चव्हाण यांना भोकरमध्ये आपला प्रभाव दाखवता आला नाही. येथून भाजपाला जेमतेम 841 मतांचीच आघाडी मिळाली होती. सध्या भोकरमध्ये भाजपाकडून अशोक चव्हाण यांच्या कन्या श्रीजया चव्हाण यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर त्यांच्या विरोधात काँग्रेसकडून कोण मैदानात उतरणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र या मतदारसंघातून अशोक चव्हाण स्वतःच्या प्रभावामुळे भाजपाच्या उमेदवाराला सहज विजय मिळवून देतील अशी शक्यता आहे. पुढे नांदेड जिल्ह्यामधील चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे नांदेड उत्तर.
नांदेड लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या या विधानसभा मतदारसंघांमध्ये शिवसेना शिंदे गटाचे बालाजी कल्याणकर हे विद्यमान आमदार आहेत. बालाजी कल्याणकर यांनी 2019च्या निवडणुकीत अशोक चव्हाण यांचे निकटवर्ती असलेले काँग्रेसचे आमदार DP Sawant यांचा 12,353 मतांनी पराभव केला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत नांदेड उत्तर मतदारसंघातून काँग्रेसचे दिवंगत खासदार वसंत चव्हाण यांना तब्बल 36,000 मतांची आघाडी मिळाली होती. एकूणच काँग्रेसचं पारडं इथं बऱ्यापैकी जड आहे. त्यामुळे हा मतदारसंघ शिंदे गटाकडे असल्यानं महायुतीत ही जागा शिंदे गटाला सुटण्याची शक्यता आहे. त्यामुळे अशोक चव्हाण यांचे निकटवर्ती असलेल्या DP Sawant यांची कोंडी झाली असून प्राप्त परिस्थितीमुळे ते काँग्रेसमध्येच थांबून निवडणूक लढवू शकतात. तर शिंदे गटाकडून येथे बालाजी कल्याणकर यांना आज पुन्हा एकदा संधी मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यामधील पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे नांदेड दक्षिण. नांदेड दक्षिणमध्ये काँग्रेसचे मोहनराव हंबर्डे हे विद्यमान आमदार आहेत. मोहनराव हंबर्डे यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत दिलीप कंदकुर्ते यांचा अटीतटीच्या लढतीत 3,822 मतांनी पराभव केला होता. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसला 18,000 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे ते काँग्रेसचा जनाधार भक्कम असल्याचं दिसत आहे. मात्र मोहनराव हंबर्डे हे अशोक चव्हाण यांचे समर्थक असल्यानं ते भाजपात प्रवेश करतील अशी चर्चा आहे. आता खरोखरच हंबर्डे हे भाजपामध्ये दाखल झाले तर येथील समीकरणं बदलू शकतात. मात्र काँग्रेसचा या मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर प्रभाव असल्यानं येथील निवडणूक भाजपासाठी आव्हानात्मक असेल असं बोललं जात आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील सहावा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे नायगाव. मंडळी, नायगावमध्ये भाजपाचे राजेश पवार हे विद्यमान आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत राजेश पवार यांनी काँग्रेसच्या वसंतराव चव्हाण यांचा तब्बल 54,384 मतांनी पराभव करत सनसनाटी विजय मिळवला होता. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत नायगावमध्ये अटीतटीचं मतदान झालं होतं. तसेच त्यामध्ये वसंतराव चव्हाण यांना जेमतेम 4,000 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे विधानसभा निवडणुकीतही तिथं अटीतटीची लढाई होण्याची शक्यता आहे. त्यात वसंतराव चव्हाण यांचं नुकतंच निधन झाल्यानं काँग्रेस समोर नेतृत्वाचा प्रश्न उभा राहिलेला आहे. अशा परिस्थितीत भाजपाच्या राजेश पवार यांना काँग्रेसकडून कोण आव्हान देणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पुढे नांदेडमधील सातवा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे देगलूर. नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या आणि अनुसूचित जातींसाठी आरक्षित असलेल्या देगलूरमध्ये 2019च्या विधानसभा निवडणुकीत रावसाहेब अंतापूरकर यांनी शिवसेनेच्या सुभाष साबणे यांचा 22,433 मतांनी पराभव केला होता. दरम्यान रावसाहेब अंतापूरकर यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांचे पुत्र जितेश अंतापूरकर यांनी भाजपाकडून लढणाऱ्या सुभाष साबणे यांना मोठ्या मताधिक्यानं पराभूत केलं होतं. जितेश अंतापूरकर हे अशोक चव्हाण यांचे समर्थक मानले जातात आणि नुकताच त्यांनी भाजपात देखील प्रवेश केलाय. दरम्यान आता जितेश अंतापूरकर तिथून भाजपाकडून विधानसभा लढवतील अशी चर्चा आहे.
तसं झाल्यास सुभाष साबणे हे नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसला अवघी 1200 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे तिथं काटेकी टक्कर होण्याची शक्यता आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील 8वा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुखेड. मंडळी, नांदेड लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या मुखेडमध्ये भाजपाचे तुषार राठोड हे आमदार आहेत. 2019च्या निवडणुकीत तुषार राठोड यांनी काँग्रेसच्याच भाऊसाहेब पाटील यांचा जवळपास 31,000 मतांनी पराभव केला होता. दरम्यान यावेळीही मुखेडमध्ये भाजपा विरुद्ध काँग्रेस अशी लढत होण्याची शक्यता आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मुखेडमधून भाजपाला जेमतेम 4,000 मतांची आघाडी मिळाली होती. एकंदरीत परिस्थिती पाहता मुखेडमध्ये सामना अटीतटीचा असेल, मात्र येथे भाजपाला पुन्हा एकदा विजय मिळवण्याची संधी थोडी अधिक दिसत आहे. आता नांदेड जिल्ह्यातील सर्वात शेवटचा म्हणजेच 9वा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे लोहा. लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये समावेश असलेल्या लोह्यामध्ये श्यामसुंदर शिंदे हे विद्यमान आमदार आहेत. 2019 मध्ये शेतकरी कामगार पक्षाकडून निवडणूक लढवताना श्यामसुंदर शिंदे यांनी वंचितच्या शिवकुमार नारंगले यांचा 64,362 मतांनी पराभव केला होता. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकात लोह्यामध्ये काँग्रेसला जेमतेम 2,800 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे यावेळीही लोह्यामध्ये अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. मात्र मागच्या टर्मसारखी यावेळीही बहुपक्षीय लढत झाली तर तिथं प्रत्येक उमेदवारांसाठी विजयाची समान संधी असेल. मंडळी, नांदेड जिल्ह्याची एकंदरीत सध्याची राजकीय परिस्थिती पाहता काँग्रेस विरुद्ध भाजपा अशीच मुख्य लढत होण्याची शक्यता आहे. तसंच भाजपात आलेले माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यासाठीही ही निवडणूक प्रतिष्ठेची असणार आहे. त्याबरोबरच मराठवाड्यात सातत्यानं भडकत असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाचाही नांदेडमधील निवडणुकीवर प्रभाव पडू शकतो. तर अशोक चव्हाणांसारखा बडा नेता सोडून गेल्यानंतरही नांदेडची जागा जिंकल्यानं काँग्रेसचा आत्मविश्वास वाढलेला आहे. मात्र नांदेडचे विद्यमान खासदार वसंत चव्हाण यांचं नुकतंच निधन झाल्यानं काँग्रेसला मोठा धक्का बसलेला आहे. वसंत चव्हाण यांच्या नेतृत्वाची पोकळी काँग्रेसला इथं निश्चितपणे जाणवणार आहे. तर शिंदे गट, ठाकरे गट, शरद पवार गट आणि अजित पवार गट यांना बदललेल्या समीकरणांमध्ये नांदेडमधील राजकारणात जुळवून घ्यावं लागणार आहे. आता नांदेड जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणुकीत कुणाचं पारडं जड राहणार आहे? येथील लढतीत महाविकास आघाडी लोकसभा निवडणुकीतील निकालाची पुनरावृत्ती करण्यात यश मिळवणार की महायुती प्रतिष्ठा राखणार? जरांगे पाटील यांचा या निवडणुकीत किती प्रभाव पडणार याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.